हॅलो, समृद्धी किचन आपलं स्वागत करत आहे. तर चला आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने किंवा ह्या अगोदर तुम्ही बनवला नसेल असा आज आपण मच्छी फ्राय बनवणार आहे. नक्की तुम्हाला आवडेल आणि ते पण घरच्या पिठामधूनच बनवणार आहे. तर चला मग समृद्धी चॅनलला जर तुम्ही नवीन असाल किंवा ही रेसिपी जर आवडली तर समृद्धी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. सुरुवातीला ही मी एकदम स्वच्छ धुवून असे ही मच्छीचे पीस घेतलेले आहेत. हे जे हे जी मच्छी आहे ते चिलापी किंवा तिलापी असं बी म्हणलं जाते. तर आता आपण हे पीस जे आहेत ते थोडेसे बाजूला ठेवूया आणि आता आपण पुढची तयारी करू. त्यासाठी मी एक ताट घेतलेला आहे. तर आता ह्या ताटामध्ये आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. गव्हाचं पीठ हे नेहमी सगळ्यांच्याच घरी असतं. तर चला आता एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेले आहेत. तर गव्हाच्या पिठामध्ये आज आपण ही मच्छी बनवणार आहोत. तर चला आता त्यात साहित्य वापरूया. मी एक छोटा चमचा धनिया पावडर वापरलेली आहे. त्यामध्येच लाल तिखट वापरणार आहे एक चमचा आणि मसाला आहे ती मच्छी मसाला आहे, तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि आता आपण चवीनुसार मीठ घेतलेला आहे. मी माझ्या चवीनुसार घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. तर चला आता हे साहित्य आणि हे पीठ जे आहे ते चांगलं मिक्स करूया. हे मसाले एकदम छानसे मिक्स झालेले आहेत. तर आता आपण एक मच्छीचा पीस घेणार आहोत. हे पहा, तर हे पूर्णपणे ह्या पिठामध्ये आपण जे आहे हे पीठ ते ह्याला लावून घेणार आहोत. पीठ लावल्यानंतर आता आपण काय करणार आहे, एका चाकूच्या साहाय्याने हे मा मासा जे आहे पीस ते आपण थोडासा मधून चिरून घेणार आहे, जेणेकरून जर पीस जाडसर असेल तर अशा पद्धतीने चिरून घ्यायचा. आणि त्याच्यामध्ये सुद्धा हे पीठ जे आहे मसाल्याचे पीठ ते आपण भरून घेणार आहे. दोन्ही बाजूने आपण हे चीर मारून घेणार आहोत. तर हे पहा, जसं जसं वेळ जाईल तसं तसं हे पीठ जे आहे ते छानसं ह्या मच्छीला चिकटेल. तर आता आपण अशाच पद्धतीने पूर्ण पीठ जे आहे या तुकड्यांना लावून घेणार आहोत. हे पहा, पूर्णपणे पिठामध्ये मी भरवून घेतलेलं आहेत आणि आता हे पूर्णपणे आपण ह्या पिठामध्ये मिक्स करणार आहोत. तर हे पहा, तुम्हाला मी दाखवते, एकदम छान एकदम चविष्ट असा ही मासा तयार होतो. कधी ही रेसिपी केली नसेल तर नक्की करा. तर आता आपण हे काय करणार आहे, प्रत्येक पीस जे आहे ते पिठामधून बाजूला ठेवणार आहे आणि अजून पण वरून पीठ घेणार आहोत. आणि फक्त एक दोन ते तीन मिनिटासाठी आपण असंच झाकून ठेवणार आहोत. तुम्हाला मी दोन ते तीन मिनिटांनी दाखवत आहे. तर हे पहा, पूर्णपणे जे पीस जे आहेत त्याला हे पीठ जे आहे ते छानसं मुरलेलं आहे. तर चला आता आपण पुढची सुरुवात करूया. त्यासाठी आपण गॅस ऑन करणार आहे आणि एक पॅन ठेवणार आहे. तर चला आता हे छानसं गरम झालेलं आहे. तर तेलसुद्धा आपल्याला आवडीनुसार घेऊ शकता किंवा कमी तेलामध्येच आपण ही आज मच्छी फ्राय करून घेणार आहे. तर चला आता आपण एक पीस घेतलेला आहे आणि आता आपण हे तेलामध्ये सोडणार आहोत. तर हे पहा, आपण असेच एक एक करून पीस तेलामध्ये सोडणार आहे आणि कमी गॅस ठेवून आपण म्हणजे सुरुवातीला थोडासा फुल ठेवायचा, नंतर कमी ठेवायचा आहे, कारण आपण कमी तेलामध्ये भाजल्यानंतर मी तुम्हाला थोडंसं दाखवत आहे. तर हे पहा, थोडासा वेळ लागतो कारण आपल्याला पूर्णपणे हे मच्छी जी आहे ते कमी गॅसवर भाजून घ्यायची आहे, त्यामुळे थोडासा जास्त वेळ लागतो. तर हे पहा, एकदम छान आणि एकदम करपूस भाजलेला आहे. तर अशाच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. तर चला पूर्णपणे छान भाजून झालेला आहे. तर चला आता आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर हे पहा, एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि गव्हाचे पीठ ही प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच. तर चला त्याच पद्धतीने आज आपण प्रत्येक पीस जे आहे ह्याच पद्धतीने तळून घेतलेले आहेत. एकदम छान, एकदम कमी तेलामध्ये एकदम टेस्टी मासा आपण तयार केलेला आहे. तर हे पहा, एकदम पीस छान करपूस भाजलेले आहेत. तर आता आपण हे सुद्धा ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर हे पहा, दिसायला तर एकदम टेस्टी दिसत आहेत. एकदम साधी सोपी आणि एकदम झटपट होणारी पद्धत. तर चला थोडासा लिंबूचा रस घेणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर, म्हणजे ही मच्छी जी आहे ती खाण्यासाठी पूर्णपणे तयार झालेली आहे. तर तुम्हाला नक्की रेसिपी आवडली असेल तरी सुद्धा मी तुम्हाला एक फोडून दाखवते. एकदम छान ही तळून तयार झालेला आहे. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर मी बनवलेल्या पद्धतीने तुम्ही पण गव्हाच्या पिठामध्ये मासा बनवून बघा, खूप आवडेल. आणि जर आवडला तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.